कसमादे संस्थेचा शिवजन्मोत्सव उत्साहात संपन्न. Doctor DS Aher English medium public school, Vithewadi येथील दौलत गुरुकुलात शिवजन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आलाय. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी मराठमोळ्या पोशाखात शिवजयंती साजरी करत आनंद व्यक्त केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चिटणीस कृष्णाजी बच्छाव हे होते. प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, प्राचार्य BK Patil यांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. सेजल पाठक, तन्मय हिरे, रोहन पाठक, अर्जुन परदेशी, आर्यन पाठक, समीर बहिरम या विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ, शिवाजीराजे, संभाजीराजे, शिवा काशीद, बाजीप्रभू देशपांडे यांच्या भूमिका साकारून विविध कार्यक्रमांचा जिवंत देखावा सादर केला. या निमित्ताने देवळा येथील सुभाष रोडपासून ते शिवतीर्थपर्यंत विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी आनंदाचा अनुभव घेतलाय. नीम गल्ली, राम मंदिर परिसर, पेठ गल्ली आणि शिवतीर्थ येथे दौलत गुरुकुलाच्या मराठमोळ्या विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य, पावरी नृत्य, पावनखिंड नाटिका, शिवगारद, मल्लखांब, मर्दानी खेळ, लाठीकाठी असे अनेक कार्यक्रम सादर केले. या निमित्ताने देवळा येथील शिवतीर्थ मंडळाकडून विविध कलागुण सादर केलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. सुभाष रोड ते शिवतीर्थ पर्यंतचा परिसर विविध घोषणांमुळे दुमदुमून गेला होता. आश्रमशाळेचे सहाय्यक शिक्षक प्रशांत पवार आणि इतर शिक्षक तसेच दौलत गुरुकुलचे प्राचार्य BK Patil, शाळेचे पर्यवेक्षक CG Khairnar, Satish Nikam, Shubhangi Sawant, समन्वयक उमेश देवरे आणि संपूर्ण शिवजन्मोत्सव कार्यक्रमाची धुरा सांभाळणारे हर्षद बच्छाव यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने कार्यक्रम अतिशय जल्लोषात संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आश्रमशाळेचे सहशिक्षक भगवान आहेर यांनी केले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी शरद पवार.